कडाक्याची थंडी आणि गरमागरम जेवण हे एकदम भारी कॉम्बिनेशन आहे आणि आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जास्त थंडीमध्ये स्वयंपाक करायचासुद्धा कंटाळा येत असतो, पण असं झटपट पदार्थ तयार होणारा पण तितकंच चविष्ट आणि खायलासुद्धा हलका असा, पचायला हलका असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. आज आपण काळ्या उडीद डाळीचं घुटं किंवा आपण त्यामध्ये वेगवेगळ्या डाळी मिक्स करून आहे ना छान अशी मिक्स डाळ बनवत आहोत. तर काळी उडीद डाळ ही आपल्या शरीरासाठी, आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी खूप आवश्यक आहे. तसंच खूप छान असं हेल्दी असते, त्यामध्ये ब्लड शुगर कंट्रोल होतं, तसंच आपल्या स्किनसाठी, हेअरसाठी सुद्धा चांगली असते, पौष्टिक असते, आपल्या हृदयासाठी सुद्धा चांगली असते, तसंच आपल्या हाडांना बळकटी देते आणि खूप एनर्जी लेवल आपली वाढवते. म्हणजेच हिवाळ्यामध्ये आपल्याला खूप पौष्टिक अशी काळी डाळीचा फायदा होत असतो. म्हणून आपण थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये काळी उडीदच्या डाळीचा वापर केला पाहिजे. याचे लाडूसुद्धा बनवतात का उडदाच्या डाळीचे. तर इथे मी सालीसकट म्हणजे काळी उडीद डाळ घेतलेली आहे. तसंच त्यामध्ये चणा डाळ आणि तुरीची डाळ, मसूर डाळ हे अशा डाळी मिक्स करून आहेत ना त्याला दोन शिट्ट्या करून घेतल्या, वाफवून घेतलेली आहे. इथे कढई गरम करून आहे ना आपण त्यामध्ये भरपूर तेल टाकलेलं आहे. तर इथे हिरवी मिरची, लसूण, अद्रक याचा आपण एक ठेचा बनवलेला आहे. तो ठेचा परतवून घ्यायचा. पण सुरुवातीला जिरं मोहरीची फोडणी द्यायची, हिंगाची फोडणी द्यायची आणि मग आपण जो ठेचलेला मिरची, लसूण आणि अद्रक आहे ते छान असं परतवून घ्यायचं आणि थोडासा कांदा हवा असेल तर तो टाकू शकतात. तसंच टोमॅटो टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि छान असं एकजीव शिजवून घ्यायचं. आणि त्यामध्ये आपण आहे ना हिरवी मिरची वापरलेली आहे, त्याच्यामुळे आपण ल लाल तिखट नाही टाकलेलं आहे. तर यामध्ये आपण आता शिजवलेली आपण जी डाळी शिजवून घेतलेल्या आहेत ना त्या टाकायच्या आणि त्याच्या आधी ना हळद टाकायची फोडणीमध्ये, हळद छान परतवून घ्यायची आणि शिजवलेली डाळीचं मिश्रण टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपल्याला आता ही भाजी आहे ना भाकरीबरोबर खायची, भाताबरोबर किंवा पोळीबरोबर, त्यानुसार आहे ना त्यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं. तर थोडीशी पातळच बनवायची ही डाळ आहे ना, छान अशी आपल्याला प्यायलासुद्धा छान लागते. अगदी ताटलीमध्ये घेऊन तुम्ही गरमागरम असं छान असं त्या ना पिऊ शकतात. तर खूप एनर्जीवर्धक आहे, शक्तिवर्धक आहे. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पहा. तर तुम्ही अशी भाजी बनवत असालच, पण अशा पद्धतीने हिरवी मिरची टाकूनसुद्धा करून पहा. ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जातात. कोणी काळा मसाला वापरून करतं, कोणी आपण हे हिरवं वाटण वापरून घेतलं किंवा फक्त कांदा आणि टोमॅटो टाकूनसुद्धा सिंपल लसूण अद्रकची फोडणी देऊनसुद्धा ही भाजी छान लागते. तर भाकरीबरोबर खूप छान जास्त चांगली लागते. अशी भाकरी ना कुस्करून घ्यायची आणि मग भाकरीबरोबर ही भाजी ही भाजी खायची. तर खूप छान साधा, सोपा आणि पचायलाही हलका असा पदार्थ आज आपण बनवलेला आहे. त्यासोबत आहे ना मी इथे ज्वारी आणि बाजरी दोन्ही अशा मिक्स भाकरी बनवलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तर नक्की कमेंट करा आणि तुम्ही असा बेत बनवला आहे का थंडीच्या दिवसांमध्ये, तुम्ही मला सांगू शकतात.
एका गॅसवरती मी भाकरीसुद्धा बनवते आहे आणि साईड बाय साईड ही भाजीसुद्धा उकळत आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेली आहे. भाजीला छान उकळ आल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकायची आणि छान अशी bhajibhakri आपण जेवण करू शकतो, छान असा ताव मारू शकतो. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि इतरही आपले काही व्हिडिओज रेसिपीज आहेत ते तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकतात आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करू शकतात. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. तर मंडळी, ऐंशीची जी ऐंशी नव्वदची जी किड्स आहेत, मुलं आहेत किंवा पिढी म्हणावं आपण, तर आमच्या वेळेला हे जास्त पिझ्झा आणि हे असे बाकीचे पदार्थ, पास्ता असे पदार्थ नाही, तर छान असं पौष्टिक असे पदार्थ खाल्ले जायचे. आणि माझी आई ना ह्या मिक्स डाळीचं आपण जी उकडलेली आहे ना त्यामध्ये फक्त तिखट, मीठ आणि तेल टाकून आणि थोडीशी कोथिंबीर टाकून आहे ना आम्हाला खायला द्यायची. तर खूप असं भरपूर असं प्रोटीनयुक्त पदार्थ आपल्या शरीरात जात होते, मुलांना आईवडील खाऊ घालत होते. पण आता खूप असं व्हरायटी आलेल्या आहेत आणि मुलंही खूप हट्टी आणि त्यांच्या आवडीनिवडीसुद्धा त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर आता आपण अशा पद्धतीने थोडंसं जुन्या पद्धतीने सुद्धा काही पदार्थ आपण आपल्या मुलांना खाऊ घातले पाहिजे. तर हो म्हणजे यामध्ये मी थोडासा गरम मसालासुद्धा टेस्टला टाकलेला आहे. तर तुम्ही तुम्हाला जर मसाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने आज आपण रेसिपी बनवलेली आहे. भेटूयात आपण पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.